दरम्यान ज्या हॉटेलच्या रूममध्ये या दोघांनीही मटणावरती ताव मारला त्या रूमला टाळं लावण्यात आलेलं आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिलीप कांबळे यांनी, पाहूयात.
जिथे मटणावर ताव मारताना त्याने आपल्या त्याच हॉटेलच्या बाहेर आणि आणि ते ज्या रूममध्ये बसले होते त्या रूमचा सध्या टाळा ठोकलेला आपल्याला दिसत आहे. याच रूमच्या आत मध्ये बसून त्याने मटणावर ताण मार ताव मारलेला आपल्याला दिसत आहे. मटण खाल्ले, चिकन खाल्ले, स्वतःच्या घरातील सून तिने आत्महत्या केल्यानंतरही कुठेही न डगमगता, आपले पाऊल कुठे न हे करता, एक एक दुष्ट असलेल्या माणसाप्रमाणे त्याने इथे या इथे मटण आणि बिर्याणी खाल्लेली आहे. मात्र समाजाला असेल, माणुसकीला काळी मागे पाटण पडणारी एक घटना आहे की जेथे एक सून जी आहे ती मरण पावते, ती आत्महत्या करते आणि दुसरीकडे सासरा असेल, दीर असेल, ते हे मटणावर असेल, बिर्याणीवर यथेच्छ ताव मारताना आपल्याला दिसत आहे.